Nikki पण मी माझी मैत्री कायम ठेवील, कारण की ती खूप निर्मळ मनाची आहे मुलगी ती. माझा नित्यनेम मी कधी चुकलो नाही. मी ज्ञानेश्वरीचा एक अध्याय बोलायचो बिग बॉसच्या घरामध्ये, मी माझा नित्यनेम कधी सोडला नाही. तर मला असं वाटतं मी देवा कुठेही असलो तरी तुझ्यापासून मला वियोग येऊन देऊ नको, तीच एक प्रार्थना आहे भगवंताच्या चरणी.
बिग बॉस मराठीच्या घरात या सीझनमध्ये बरंच काही नवं घडतंय आणि आणखी सर्वात जे नवं घडलं ते म्हणजे तिथे कीर्तनाचे सूरसुद्धा ऐकू आले. आज प्रख्यात कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील बिग बॉस मराठीच्या घरात जाऊन आलेत आणि आता आपली त्यांच्याशी भेट झालेली आहे. Navshaktiमध्ये तुमचं खूप स्वागत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय शिवराय.
जय शिवराय. आणि खरंच एक वेगळा अनुभव असेल तुम्हाला, तिथे पाहून आम्ही सुद्धा थक्क झालो होतो. पण काय विचार घेऊन तुम्ही बिग बॉस मराठीच्या घरात गेलात आणि मग हा ओव्हरऑल अनुभव तुमच्यासाठी कसा ठरला?
मला माणसं जोडायला खूप आवडतात, त्यामुळे मला एका वेगळ्या क्षेत्रातली माणसं सर्व बिग बॉस मराठीच्या घरामध्ये असणार आहेत आणि त्या लोकांशी मला माझी मैत्री करायची होती. मी सुरुवातीला सांगितलं की माणसांनी माणसं जोडत जावी, शेवटी ह्याच गोष्टी आपल्यासोबत येणार आहेत त्यांच्या आठवणी. तर मला असं वाटत होतं की ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामधली माणसं, मी कलासक्त जीवन जगणारा व्यक्ती आहे. मला प्राचार्य शिवाजीराव भोसले सरांचं एक वाक्य खूप आवडतं, कलेची उपासना, ग्रंथांची सोबत, चांगल्या सवयी, आशावादी वृत्ती, अखंड उद्योग, उत्कट जीवननिष्ठा या बळावर नराचा नारायण आणि मानवाचा महामानव होतो. तर कलेची उपासना करणारे लोक मला आवडतात. त्याच्यामुळे मग abhijit sawant असेल, डी पी दादा असेल, वर्षाताई असतील, पॅडी दादा असेल, हे सगळे कलेत कलेत जीवन जगणारे माणसं आहेत, श्रीमंत माणसं आहेत, ही कलेने त्यांच्या श्रीमंत आहेत. तर अशा लोकांशी माझा सहवास घडावा अशी माझी इच्छा होती. आणि मला माहिती नव्हतं की बिग बॉसच्या घरामध्ये माझ्यासोबत कोण असणार आहे, कारण की घरात पाऊल ठेवीपर्यंत माहिती नव्हतं. पण तिथं गेल्यानंतर पांडुरंगाने माझ्यावर ही कृपा केली असं मला वाटतं. जसं की मला तुम्हालाही भेटायची खूप इच्छा होती, तुमचे इंटरव्ह्यूज अगोदर मी खूप पाहिलेले आहेत, त्याच्यामुळं पांडुरंगाने ती इच्छा ह्या माध्यमातून पूर्ण केली. तर असं असे असे काही विचार घेऊन मी घरामध्ये गेलो होतो.
नाही, नक्कीच आमची सुद्धा इच्छा पूर्ण झाली. खूप छान वाटलं.
आणि मला असं वाटतं की चांगल्या माणसाला चांगलं होणं सांगणं ह्यात काही नवल नाही आहे, वाईट माणसाला चांगलं व्हा असं सांगितलं पाहिजे. म्हणजे माझं असं म्हणणं नाही की बिग बॉसच्या घरातली माणसं वाईट होती, पण निर्व्यसनी माणसाला कसं आपण सांगणार ना तुम्ही निर्व्यसनी व्हा म्हणून. व्यसन करणाऱ्या माणसाला आपण सांगू शकतो निर्व्यसनी व्हा. तसंच जे आध्यात्मिक लोक आहेत त्यांना पुरुषोत्तम दादा पाटील कोण आहे हे माहिती आहे, जे कीर्तन ऐकतात त्यांना माहिती आहे पुरुषोत्तम दादा पाटील कोण आहेत. पण जे कीर्तन ऐकत नाही आहेत त्यांना जर माहिती व्हायचं असेल तर आज जर आपण त्या घरातले वेगवेगळे स्पर्धक पाहिले तर तिथे ज्यांचा चाहता वर्ग फार मोठा आहे, तर त्यांच्यासोबत पुरुषोत्तम दादा पाटील आहेत. तर हे पुरुषोत्तम दादा पाटील कोण आहेत तर ते सर्च करतील, त्यांना कळेल की हे कीर्तनकार आहेत. मग ज्यांनी कधी कीर्तन ऐकलं नसेल ते माझं कीर्तन ऐकतील, मग ते वेगळ्या माध्यमातून असेल, मग त्यांना कळेल अरे कीर्तन असं असतं, कीर्तनात नाचतात, कीर्तनात असं करतात, मग ते कीर्तनाशी कनेक्ट होतील आणि मग माझे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचतील. हे अतिशय प्रांजळ हेतूने मी बिग बॉसच्या घरामध्ये गेलो.
नाही, नक्कीच तुमचा हेतू अतिशय निर्मळ आहे तुमच्या विचारांसारखाच.
अ, पण अ, जसं आपण आधी पाहिलं की या आधी जेव्हा अ, वारकरी संप्रदायातूनच शिवलीला गेली होती आणि तिला मात्र मोठ्या टीकेला सामोरं जावं लागलं होतं. अ, ती भीती काही तुमच्या मनात, तुम्ही निर्भीड आहात हे माहितीच आहे, पण अ, ती चिंता नव्हती का?
नाही, आता विरोध तर होणारच आहे. इथं देवाला विरोध झाला, मी तर खूप म्हणजे माणूस आहे, म्हणजे हे बोलण्यासाठी नाहीच आहे, विरोध तर होणारच आहे. पण विरोध करणाऱ्यांनी पण विचार करावा की आपण विरोध योग्य करतोय का अयोग्य करतोय. सारासार विचार केला प्रत्येकाने, बोलायचं, एखादी कमेंट लिहायची म्हणून लिहिण्याच्या ऐवजी योग्य विचार करून जर प्रत्येक गोष्टीचा सारासार विचार केला तर मला असं वाटतं नकारात्मक लोकं पण सकारात्मक होतात. आणि माझा हा हाच मुद्दा आहे, माझा परत हाच मुद्दा आहे की महाराज लोकांनी अमकं करू नये, महाराज लोकांनी तमकं करू नये, असं नाही करू, तसं नाही करू. हे हे ही एक आचारसंहिता संतांनी जी घालून दिलेली आहे, जी लोकांच्या व्यतिरिक्त आहे, ती आचारसंहिता तर आम्ही पाळतोच आहे. त्या आचारसंहितेला म्हणजे तुम्ही पाहिलं असेल माझा बिग बॉसच्या घरातला वावरमध्ये तसाच होता, माझ्या कपाळावर गंधच होता, माझ्या कपाळावर कुंकू होतंच, माझ्या कपाळावर बुक्का होताच. तर ते मी तिथं घरात जाऊनही ते पाळलेलं आहे. आणि मी स्वतः मी खूप माझ्या म्हणजे शरीराची काळजी घेतो, त्याच्यामुळे मी तिथे वर्कआउट करताना टी शर्ट घालत होतो, टास्क करताना ह्या गोष्टी त्या मी टी शर्ट घातला, मी त्या गोष्टी केल्या, म्हणजे मी असांप्रदायिक झालो असं होत नाही, मी संप्रदायाच्या नियमांची नियमांना बाजूला टाकला असं होत नाही आहे. प्रत्येकाची जगण्याची पद्धत वेगळी आहे, फक्त आपलं चांगुलपण आपण तिथपर्यंत घेऊन जायचं असतं आणि त्या चांगल्या चांगुलपणातून लोकांना चांगलं करायचं असतं. मला असं वाटतं की ते बिग बॉसच्या घरामध्ये मला करता आलेलं आहे. म्हणून तर मी घरातून बाहेर पडताना तुम्ही पाहिलं असेल की मी घरात गेलो तेव्हाही घरातील स्पर्धकांनी माझं दर्शन घेतलं. ते माझं दर्शन नाही, वारकरी संप्रदायाच्या विचारांचं दर्शन आहे. आणि घरातून बाहेर पडताना मी प्रतिस्पर्धी होतो त्यांचा, आणि प्रतिस्पर्धी बाहेर पडत असताना येतं डोळ्यामध्ये पाणी येतं, ते एक साहजिक भावना आहे ती. म्हणजे मी म्हणणार असतो की जीवाला प्रतिकूल वेदना झाल्या की ते दुःख होतात, की ज्यांच्यासोबत आपण सात दिवस राहिलो ते अचानक बाहेर जाते तर डोळ्यात पाणी होतं प्रत्येकाच्या. पण सगळ्यांनी मी बाहेर पडत असताना जर माझं दर्शन घेतलं असेल तर मी जे वारकरी संप्रदायाचे विचार तिथं जाऊन जगलो त्याचं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. नाहीतर मी तसं वागलो नसतं तर त्या लोकांनी का दर्शन घेतलं असतं माझं. तर मला त्या सगळ्या गोष्टी तिथे करता आल्या.
नक्कीच अ, घरातला वावर अ, तुमचा अ, जो होता त्यात बरंच काही घडलं. अर्थात कालची एव्ही सुद्धा जी शेवटी जाताना पाहिली त्याच्यातही बरंच काही होतं. मराठी भाषेबद्दल अ, सध्या फार बोललं जातं की बिग बॉस मराठीच्या घरातली मराठी भाषा ती अनेक वेळा अनेक जण तीच मोडून मोडीत काढतायत.
हं. हं.
कुठेतरी मराठी भाषेपेक्षा बाकी भाषांचा वापर होताना जास्त दिसतोय.
जास्त होतोय. हां.
याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? कारण तुम्ही Nikki लाही बरेचदा अ, प्रश्न विचारलेत, काय चेला चपाटा काय आणि हे काय, अशा पद्धतीची भाषा वापरली जाणं हे कितपत योग्य अयोग्य काय वाटतं?
हो, ते हो, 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 हो. हां, म्हणजे आता मला ते नाही माहिती की का असं की आपण बोलताना इंग्रजीच का बोललं पाहिजे, हिंदी का बोललं पाहिजे?
का म्हणजे असं का लोकं का असं? Nikki ला तर मी विशेष करून सांगेल, कधी नंतर ती बाहेर येईल तेव्हा माझा आपला इंटरव्ह्यू जेव्हा पाहिल तेव्हा तिला मी परत सांगेल की Nikki अगं आपण मराठी माणसं आहोत, मराठी बोललं पाहिजे. आणि घरामध्ये तिथं जी नियमावली आम्हाला बिग बॉसने दिलेली होती घरामध्ये वावर करताना की घरामध्ये मराठी भाषेचाच उपयोग झाला पाहिजे, पण त्याचीच पायमल्ली केली. हा सगळ्यात मोठा नियम स्वतः Nikki तोडत होती आणि ती बाकीच्यांच्या जसं की मी म्हणतो Nikki ने घरात इतक्या गोष्टींचं हे केलं ना की म्हणजे ती घरात पडलेल्या टिश्यूचा पण इश्यू करत होती, इतकी ती विचित्र पद्धतीने वागत होती. आणि मराठी भाषा बोललीच पाहिजे, घरामध्ये मराठी भाषा बोललीच पाहिजे हे आग्रही भूमिकेचा मी होतो. मी अनेक वेळेस बोललो, अरे मर आम्हाला इंग्रजी कळत नाही असं नाही, आम्हाला इंग्रजी कळतं, पण बिग बॉस मराठी म्हटल्यानंतर आपण तिथं मराठीचं मरा मराठीचं प्रतिनिधित्व करायला गेलो तर आपण मराठी बोललो पाहिजेत. पण आम्ही खूप हुशार आहोत, आम्ही फार शहाणे आहोत, आम्ही फार अतिशहाणे आहोत हे लोकांना कळावं म्हणून कदाचित इंग्रजी भाषेचा वापर करत असेल. पण बिग बॉसनी कटाक्षाने सांगितलं आणि रितेश भाऊंनी पण सांगितलं की मराठी भाषा वापरा आणि प्रत्येकाने मराठी भाषा ही वापरलीच पाहिजे.
नक्कीच. आणि अ, काही आता प्रश्न आहेत अर्थात घरातल्यांबद्दल आणि तुमची त्याबद्दलची मतं काय आहेत त्याविषयी. अ, घरात सध्या प्रेमाचे वारे वाहताना दिसत आहेत, ते खरे आहेत की ते फक्त नाटक सुरू आहे?
मला असं वाटतं नाटक आहे, कारण की प्रेम ही इतकी पटकन होणारी गोष्ट नाही आहे, ती भावना आहे. म्हणजे आम्हाला फुटेज घेण्यासाठी ते चाललेलं नाटक आहे, कारण की जे प्रेम शब्दात व्यक्तच करता येत नाही, म्हणजे अनिर्वचनीय प्रेमस्वरूपम अध्यात्म सांगतं, जे वचनामध्ये बांधता येत नाही त्याला प्रेम म्हणतात. मी ह्याला आकर्षण म्हणेल, कारण की हे दोघंही तरुण आहेत. म्हणजे प्रेमाची चर्चा म्हणजे Nikki आणि Arbaaz च्याच बाबतीत जर घडत असेल तर हे दोघंही तरुण आहेत, ऐन तारुण्यात आलेले आहेत. तर ते तारुण्यात आल्यानंतर हार्मोन्समध्ये चेंजेस होतात आणि हार्मोन्समध्ये चेंजेस झाल्यानंतर आकर्षण वाटतं, ते आकर्षण आहे, त्या आकर्षणाला प्रेम समजतायत. बघू आता हे कितपत टिकतंय.
या व्यतिरिक्त कुठले प्रेमाचे वारे वाहतात का? कारण घरातून तुम्ही जाऊन आलात.
ह्या व्यतिरिक्त नाही वाटत आहे प्रेमाची वारं वाहत आहे.
<laughs> नक्कीच. अ, chota pudhari अ, घनश्याम सोबत एक अ, छान मैत्री अ, रंगली तुमची, त्याविषयी सांगा.
घनश्याम म्हणजे एखादी गोष्ट देव कमी देतो तर त्या बाबतीत देव खूप असं भरभरून देतो, देण्याची वृत्तीच आहे देवाची, तो म्हणजे देतो त्यालाच देव म्हणतात. तर देवाने त्याला त्याचं वक्तृत्व खूप चांगलं दिलेलं आहे, तो मुद्दे मांडतो. कदाचित एखाद्या मुद्द्याचा त्याला अभ्यास नसला तरी देखील मी बोलतो तेच खरं आहे हे तो ज्या आत्मविश्वासाने मांडतो ना ते त्याच्याकडून घेण्यासारखं आहे खूप.
आणि तेच त्याला पुढे नेईल असं वाटतं.
तेच त्याला पुढं नेत आहे. म्हणजे तुम्ही पहा ना कसं आहे, जो जसं रितेश भाऊंनी ते फ्रेंडशिप डेच्या दिवशी तो जो हे केला ते लॉकेट घालण्याचं, तर त्याच्यात त्याला जवळजवळ सहा लॉकेट पडले, पण गड्याने प्रत्येकाला प्रतिउत्तर दिलं.
हो, अगदीच.
<laughs>
या सगळ्यात असं कोणाकडे वाटतं की विनरची क्वालिटी कोणाकडे आहे असं तुमच्या मते?
अभिजित दादा सावंत.
abhijeet sawant.
का?
आहे तो, म्हणजे एकतर त्याला एक फेम आहेच, शिवाय त्याला माहिती आहे की कोणाशी कसं वागायचं. तो ज्या क्षेत्रामधून आलाय ते त्याच क्षेत्राशी निगडीत असलेले, त्याच्यामुळं त्याला माहिती आहे कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. कोण खोटं वागतंय तो खोट्याशी खोटं वागू शकतो आणि खऱ्याशी खरं वागू शकतो. ही त्याच्यामध्ये क्वालिटी. कारण की बाकी डी पी दादा डी पी दादाचा फॅन फॉलोईंग खूप मोठा आहे, अंकिताचा फॅन फॉलोईंग खूप मोठा आहे, पण त्यांना ह्या लोकांशी कसं वागावं हे माहिती नाही अजून. आणि अभिजित दादा मला वाटतं दोन हजार पाचला तो इंडियन आयडल झालेला आहे, तर तेव्हापासून आज दोन हजार चोवीस, माझ्यापेक्षा एक वर्षाने तो मोठा आहे, तर जवळजवळ वीस वर्षाचा त्याचा इतका मोठा अनुभव आहे, त्याला माहिती आहे कोण खोटे आणि कोण खरं आहे, त्याच्यामुळे तो त्या पद्धतीने वागेल. जसं की तो आता त्या दिवशी तो रिअल भाऊक झाला. मग वर्षाताईंना, रितेश भाऊंनी वर्षाताईंच्या विषयी जर विचारलं त्यावेळेस तो खरंच भाऊक झाला. तिथं तो फेक नव्हता, तिथं तो ओरिजिनल होता. आणि त्याच्या अगोदर दोन दिवस मी जे त्याच्याशी बोलतोय, त्याच्या घरातलं घरातला कामाचा वावर असेल, तो त्याचं काम अतिशय जबाबदारीने करतोय. मग भांडी घासण्याचं काम असेल, घर साफ करण्याचं काम असेल, तो कुठेच कमी पडत नाहीये. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तो विनर होऊ शकतो.
तुम्ही तुमचा सपोर्ट यापुढे कोणाला असेल?
माझा सपोर्ट अभिजित दादाला असेल. माझा सपोर्ट माझा शेवटी विनर होण्यासाठी अभिजित दादाला असेल. सपोर्ट तर मी तसं सगळ्यांनाच करणार आहे, डी पी दादाला. माझा सूरजला खूप सपोर्ट असेल, कारण की मला असं वाटतं त्याने खूप दिवस ह्या कार्यक्रमात, ह्या घरात राहावं, कारण की खूप गोष्टी बदलतील त्याच्यासाठी. आम्ही सगळे एका आयुष्याचा एक टप्पा पूर्ण करून पुढे आलेली माणसं आहोत. सगळेच असतील घरामधले. घनश्याम आणि सूरज असे आहेत की त्यांना आयुष्याची अजून एक सुरुवात करायची आहे, त्यामुळं त्या दोघांनी त्या घरात वावर असावा त्यांचा, तर त्या दोघांसाठी त्या गोष्टी खूप चांगल्या फायदेशीर ठरतील मला असं वाटतं. आणि स्पेशली सुरेशसाठी खूप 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 भाबडा आहे. म्हणजे मी त्याला, मला माझा स्वतःचा अनुभव, माऊली बोला ना तुम्ही, माऊली मला तुमच्याशी बोलायचं आहे, माऊली काय झालं, आपण सगळे एक आहोत, हे तसं जे स्वतः व्यक्त होणं आहे. आणि मला म्हणला खूप स्ट्रगल करून आलाय तो पुढं. सूरजच्या बाबतीत मी असं म्हणेल की मला सहज बोलता बोलता म्हटलं, दादा आता इथून सगळं झालं ना की मला लग्न करायचं आहे, मला तुम्ही मुलगी पाहाल का? बघा ना, तिला मला आई नाही तर तिला सासूचं पण जात नसेल, मला वडील नाही तर तिला सासऱ्याचं पण जात नसेल, आणि मी तिला खूप तिची काळजी घेईल, तिने फक्त मला माझी काळजी घ्यावी, देखणी नसली तरी चालेल पण मला प्रेम करणारी असावी, आणि माझं यूट्यूब आणि माझं ते इन्स्टा तिने पाहावं बस, एवढीच एक, आणि मला पाहावं बस. इतका भोळा आहे तो, इतका भोळा. तर महाराष्ट्राने तिला सपोर्ट करावा अशी माझी इच्छा आहे.
आणि अ, हे झालं अर्थात तुम्ही एक सर्वात प्रामाणिक माणसाबद्दल आत्ता सांगितलं तुमच्या नजरेतल्या. अ, आता घरात सर्वात खोटारडं कोण वाटतं तुम्हाला?
Nikkiच आहे. आणि थोडंसं आर्या गेम खेळतीये, पण थोडंसं वयाचा दोष आहे तिचा, त्याच्यामुळं थोडंसं ती पण इकडे ते वाटते बालिश मला ती, कारण की ती एकच गोष्ट खूप वेगवेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते की ज्याच्यात कोणालाच इंटरेस्ट नाही घरातल्या.
तुम्हालाही ती बालिश वाटते का?
आणि माझं पण न बोलण्याचं कारण एकच आहे की जर एकदा बोललं तर लोक ऐकतात, दोनदा बोललं तरी लोक ऐकतात, तीनदा. आता लोक मला म्हणतील की तुम्ही मग संप्रदायाचा आधार घेऊन तिथपर्यंत गेले किंवा सांप्रदायिक तुम्ही आहात, मग तुम्ही तिथं तुमचं ज्ञान का नाही पाहिजे? लोक तिथं ज्ञान ऐकायला आलेलीच नाही आहेत किंवा बाहेरची लोकं पण मला नाही वाटत की ते अपेक्षित असेल की तिथल्या व्यासपीठावरून मी काहीतरी चांगलं सांगावं, ते नाही होऊ शकत तसं तिथे.
नक्कीच. अ, आता घरात सर्वात लक्षात राहील किंवा यानंतर चार पाच वर्षांनी सुद्धा तुम्हाला तो क्षण कायम आठवेल असा कोणता क्षण आहे तुमच्यासाठी?
एकादशीचा उपवास होता. तर एकादशीचा उपवास असताना सकाळी उठून मला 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 भीती वाटत होती की मला एकादशीचा उपवास करता येईल की नाही करता येणार. तर सकाळी लवकर उठली अंकिता, तिने ते सकाळी साबुदाणा त्या सगळ्या गोष्टी ते भिजवलेलं नव्हता, तर मग ते बटाटे होते घरामध्ये, तर ती सगळी उठली, ते बटाटे ठेवले कुकरमध्ये, ते उकडल्यानंतर मग ते त्याची सालं काढून मग ती मिरच्या कापून मग त्याच्यात ते सगळं ते सगळं करून तिने मला नाश्त्याच्या वेळेत करून दिले की दादा तुमचा उपवास आहे. तर आणि संध्याकाळी योगिताने मला खिचडी करून दिली. म्हणजे माझा उपवास, मग मला तेच मला हेच वाटतं की मी तिथं किती दिवस राहिलो ह्याहीपेक्षा मी तिथे कसा राहिलो, लोकांनी मला काय ट्रीट केलं ह्याच्यातच मी मला स्वतःची धन्यता मानतो. त्या गोष्टी माझ्या आठवणीत राहील. इरिना, खरं तर इरिनाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ते हो, इरिनाने पण एकादशीचा उपवास, मी तरी खिचडी आणि बटाटा खाल्ला.
तिने पण एकादशीचा उपवास ठेवला.
इरिनाने, म्हणजे ही सांगण्याची गोष्ट आहे, इरिनाने फक्त पाण्यावर उपवास केलेला आहे, फक्त पाण्यावर. आणि मराठी संस्कृतीला ती आपलंसं करते. त्याचप्रमाणे सकाळी उठल्यानंतर तिचं पहिलं सुप्र मी समोर आलो की सुप्रभात रामकृष्ण हरी, ह्या गोष्टी माझ्या लक्षात राहतील.
अ, एकंदर यानंतर कोणासोबत मैत्री पुढे राहील घराच्या बाहेर आल्या?
सगळ्यांसोबतच मैत्री राहील, पण Arbaaz नाही राहणार.
हं.
हम्म.
Arbaaz बद्दल बरंच काही आहे तुमच्या मनात.
आहे Arbaaz बद्दल मी नॉमिनेट झालोय Arbaaz मुळे, नॉमिनेट झालोय मी Arbaaz मुळे.
काय काय सांगून सांगूनच टाका.
आज मी जर घराच्या बाहेर असेल तर त्याच्या त्याच्या त्या निर् त्याच्या त्याच्या निर्णयामुळे आहे.
पण तो तेवढाच राग आहे का अजून काही घडत होतं तिकडे?
काही गोष्टी आहेत पण मी नाही सांगणार त्या, त्याच्यामुळे मला त्या सांगायच्या नाही आहेत. पण Arbaaz मी नाही ठेवणार मैत्री.
ते तेव्हा जे झालं नॉमिनेशनला ते पार्शल झालं.
हं. हो, त्याच्यामुळेच मला त्याच्याविषयी जास्त राग आहे. कारण की त्याच्यामुळे माझा घरातला वावर त्याच्यामुळे कमी झाला आणि तो काय तो असा वावरतो की जणू काही तोच विनर आहे, तर ते नाही मला ते खटकतंय. त्याच्यामुळं Nikki सोबत पण मी माझी मैत्री कायम ठेवील, कारण की ती खूप निर्मळ मनाची आहे मुलगी ती. मला जसं की आत्ता आम्ही शेवटी येताना तिने माझं दर्शन घेतलं, परत मला येताना मला मला म्हटली, दादा मला तो तुम्ही जो परफ्यूम वापरता तो मला परफ्यूम पाहिजे. परत इतकी निर्मळ मनाची आहे की तिने छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज जर संतप्त प्रतिक्रिया माझ्या सगळ्या आजच्या पोस्टवर येत असतील तर तुम्ही वाचा, तर ती एक प्रतिक्रिया आहे की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केला नाही. जर सगळ्यांनी केला असेल आणि माझा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जर तुझं जय जयकार करू शकत नसतील तर माझा माझ्यासाठी तो काही उपयोगाचा व्यक्ती नाही आयुष्यामध्ये, असं मला वाटतं.
अ, अर्थात आता सोशल मीडियावर बरंच काही चालू असणार आहे. काही प्रतिक्रिया तुम्ही पाहिल्या आहेत अजून का नाही काय?
मी पाहिल्या आहेत प्रतिक्रिया. काही लोकांचं म्हणणं आहे योग्य तुम्ही बाहेर आलात. काही लोकांचं म्हणणं आहे की तुम्हाला अजून संधी भेटली पाहिजे होती. काही लोकांचं म्हणणं आहे की हे हे जे काही तुम्ही एलिमिनेट झालेला आहात तेच चुकीचं आहे, कारण की पहिल्या वीकमध्ये शक्यतो होत नाही, तुम्हाला अजून संधी द्यायला पाहिजे होती, तर तुम्हाला संधी भेटलेली नाही आहे. तर माझ्या दृष्टीने नव्वद प्रतिक्रिया माझ्या बाजूने आहेत आणि दहा प्रतिक्रिया तर त्या त्यात तर ट्रोल होणारच आहे.
पण याचा फरक तुम्हाला पडतो का? कारण जे तुम्ही अ, ज्या विचारांचे तुम्ही आहात, जी तुमची लेगसी आहे, सोशल मीडिया तुम्हाला अफेक्ट करतो नाही काय?
हं. हं. नाही, काही गोष्टींचा आपल्यावर होतो तसं, पण मला नाही वाटत की मी आता जो हा निर्णयच घेतलाय तोच धाडसी निर्णय माझ्या दृष्टीने मला असं वाटतं. तर आता ही पा मला एक वाटतं की माझ्या मनामध्ये जे असतं ते घडतं. तर पांडुरंगाने मला इथं जर पाठवलं असेल तर कदाचित पांडुरंगाच्या मनात अजून ह्याच्यातून काहीतरी वेगळं असेल. कारण की आयुष्याचं गणित कोणच ठरवू शकत नाही, ना मी ठरवू शकतो ना तुम्ही ठरवू शकतो. हे सगळं नियतीच्या हातामध्ये आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही ॲक्टिव्ह राहिलं पाहिजेत. जर तुम्ही ॲक्टिव्ह नाही ॲक्टिव्ह नाही राहिलात तर डिॲक्टिव्ह मोडमधल्या माणसाला कोणच विचारत नाही. न रुकी वक्त की गर्दिश न जमाना बदला, पेड़ सुखा तो परिंदों ने ठिकाना बदला.
वा वा.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी जिथे कुठे राहील तिथं मला ॲक्टिव्ह राहायचं आहे.
अ, आता मला फक्त जाता जाता एक असा प्रश्न विचारायचा, तो कदाचित आता तुमचे फॅन्सच म्हणेन मी, त्यांना कदाचित पडला असेल, तुमचे फॉलोअर्स त्यांना पडला असेल हा प्रश्न की बिग बॉस मराठीच्या घरात एवढे सारे कॅमेरे होते, आता तुम्ही कॅमेरा फ्रेंडली तर झालाच आहात, यापुढे काही अभिनयाचा किंवा वेगळा अजून कुठला शो करण्याचा विचार आहे का?
हो, म्हणजे मी आज सकाळी सोशल मीडियावर पाहिलं की असंही काही जणांनी यूट्यूबर्स आहेत त्यांनी असं हे केलं की बाबा पुरुषोत्तम दादा फार चांगला अभिनय करतात किंवा ते अभिनय क्षेत्रातून आलेले आहेत किंवा आता इथून पुढे ते अभिनय क्षेत्रात जातील. मी माझी म्हणजे मी माझ्यामध्ये खूप बदल केला. मी तुम्ही जर मला दोन वर्षापूर्वी पाहिलं असतं तर मी नव्वद ब्याण्णव किलोचा असा धष्टपुष्ट व्यक्ती होतो. त्याच्यानंतर मी दोन हजार बावीस जूनपासून स्वतःला बदल मी अगदी बहात्तर किलोवर आलो. आता थोडंसं वारी वगैरे यामुळे माझे चार पाच किलो वेट वाढलेलं आहे. पण त्याच वेळेस लोकं मला विचारत होते की तुम्ही असं एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे, तुम्हाला कुठं, कारण की माझ्या सगळ्या चित्रपटातील अनेक कलाकारांशी माझी खूप चांगली मैत्रीपूर्ण संबंध आहेत. म्हणजे अगदी बिग बॉसमध्ये पुष्कर होता, तो माझा खूप बालमित्र आहे तो माझा. तर माझं लोकांना वाटतं की मी अभिनय वगैरे करेल का, तर अभिनय वगैरे करणं हा माझा प्रांत नाही आहे. मी समाज प्रबोधनच करेल. मला शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक फार मोठं काम करायचं आहे. मी स्वतः अनाथ पंधराशे अनाथ मुलांचं संगोपन करणारी आमची तर्पण फाउंडेशन नावाची संस्था आहे, तिचा मी संचालक आहे. तर तिथे मी ॲक्टिव्ह राहील. खूप काही डोक्यामध्ये गोष्टी आहेत. अभिनय तर मी करणार नाही, पण मला जिथे जिथे व्यासपीठ उपलब्ध होईल माझ्या गोष्टी पोहोचवण्यासाठी त्या त्या व्यासपीठांवर मी नक्कीच तुम्हाला दिसेल.
म्हणजे अ, कोणता रियालिटी शो जर तुम्हाला पटला तर कदाचित तुम्ही तेही करू शकता.
मी परत मला आत्ताही मला असं असं वाटतं की कलर्स मराठी आणि बिग बॉस यांनी मला माझा परत वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी विचार करावा, कारण की मला हां पूर्ण पुन्हा घरात जावंसं वाटतंय, कारण की मला जो पिरियड भेटलेला आहे तो खूप छोटासा पिरियड भेटलेला आहे की जिथून मला प्रेझेंट होता आलेलं नाही आहे आणि जितका मी प्रेझेंट झालो ते लोकांनी स्वीकारलेलं आहे.
पुन्हा घरात जावंसं वाटतंय?
तर परत एकदा त्यांनी विचार करावा अशी माझी विनंती आहे.
आपल्या प्रत्येक शोमध्ये जी मी जेव्हा जेव्हा मुलाखत घेते तेव्हा एक मला असं वाटतं की प्रत्येकाला एक काहीतरी सांगायचं असतं घरातल्या स्पर्धकाला, काहीतरी असतं, कोणत्या तरी स्पर्धकाला एक तुम्हाला सांगायचं आहे, तर तो मेसेज काय असेल? तो व्यक्ती जेव्हा बाहेर येईल तेव्हा ही मुलाखत नक्की पाहेल. तर घरातल्या एका व्यक्तीला ज्याच्याशी तुमचं बरं आहे वाईट आहे काहीही असेल, त्याला तुम्हाला एक मेसेज द्यायचा आहे कॅमेरासमोर.
ॲक्च्युली घरातून बाहेर पडताना मला डी पी दादाला सांगणं आहे. डी पी दादाचा मी फार मोठा चाहता आहे. डी पी दादा, मी तुझा खूप मोठा चाहता आहे. घरामध्ये पहिल्या दिवशी जेव्हा आपण प्रवेश केला तेव्हा मला माहिती नव्हतं, तुझ्या अगोदर मी घरामध्ये गेलो, तर तेव्हा घरात माझ्यानंतर तू आणि सूरज आला, म्हणजे चौदावा कंटेस्टंट म्हणून मी गेलो आणि पंधरावा सोळावा म्हणून तुम्ही दोघं आलात. तर जेव्हा तू घरामध्ये एंट्री केली तेव्हा मला डी पी दादा तुला पाहून असं वाटलं होतं की तू माझा माणूस आहेस. पण त्यावेळेस तू घरात आल्यानंतर ज्या पद्धतीने प्रत्येकाशी बोलत बोलत हा ठीक आहे, हा ठीक आहे, हा ठीक आहे म्हणून जसा तू बाजूला सारवत होता तसं तू मलाही केलं. पण दुसऱ्या दिवसापासून तुझे आणि माझे चांगले विचार जुळले आणि तिथून आपली मैत्री घट्ट झाली. पण घरातून बाहेर पडत असताना नॉमिनेशन झाल्यानंतर ज्यावेळेस आपण भाऊचा धक्का चालू होता त्यावेळेस मी असं थोडंसं बोललो की अरे मला असं वाटतं की मीच जाईल म्हणून बरं का. तर त्यावेळेस तू मला म्हणलास की तुम्ही फार निगेटिव्ह आहात, निगेटिव्ह विचार करत आहात. तर निगेटिव्ह आहात म्हणजे तू मला माझ्या सात दिवसाच्या वावरावरून बोललास का फक्त मी ते मी घरातून बाहेर जाईल ह्याच्यावरून निगेटिव्ह बोललास ते मला समजलं नाही. पण मी डी पी दादा खूप पॉझिटिव्ह व्यक्ती आहे आणि ते तुलाही अनुभवता आलं असं, कारण की तुला ज्यावेळेस स्ट्रेस येत होता तेव्हा तू मला सांगत होतास की दादा काहीतरी तुम्ही एखादा अभंग सांगा. त्याच्यामुळं मी सकारात्मकच आहे आणि सकारात्मकच राहील. मला तुझ्याबरोबर मैत्री अशी घट्ट करायची आहे आणि ती मैत्री आपली घट्ट व्हावी याच्यासाठी माझ्याकडून मी प्रयत्न करेल, तुझ्याकडून तू पण प्रयत्न कर, हेच एक माझं सांगणं आहे धनंजय दादाला.
वा, नाही बरं झालं तुम्ही हे सांगितलं, कारण अनेकांना त्यानंतर काही प्रश्न पडले असतील, पण त्या सगळ्यांची उत्तरं आज आपण या मुलाखतीतून तुम्ही अगदी निर्भीडपणे आणि जो तुमचा स्वभाव आहेच आणि मनमोकळेपणाने आमच्याशी शेअर केलीत.
हो हो नक्कीच नक्की.
जाता जाता फक्त एवढंच विचारीन की अर्थात या सगळ्या अनुभवाला आपण काहीतरी त्या कीर्तनाच्या ओळींमधनं काही व्यक्त करू शकलात तर फार आवडेल.
म मगाशी म्हणजे जसं की आपण कुठेही असलो तरी आपलं एक श्रद्धास्थान असतं, तर ते श्रद्धास्थान माझ्यासाठी पंढरीचा पांडुरंग आहे. मी बिग बॉसच्या घरामध्ये असताना देखील हेच सांगत होतो, देह असो माझा भलती ये ठाई, चित्त तुझ्यापायी असो द्यावे. माझं शरीर जरी कुठेही असलं तरी देखील माझं चित्त मात्र तुझ्या चरणाजवळच असू दे. की जसं अगदीच सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गायन आवडी हेची माझी सर्व जोडी. मी बिग बॉसच्या घरामध्ये असताना देखील माझा नित्यनेम मी कधी चुकलो नाही. मी ज्ञानेश्वरीचा एक अध्याय बोलायचो बिग बॉसच्या घरामध्ये, मी माझा नित्यनेम कधी सोडला नाही. तर मला असं वाटतं मी देवा कुठेही असलो तरी तुझ्यापासून मला वियोग येऊन देऊ नको, तीच एक प्रार्थना आहे भगवंताच्या चरणी.
नक्कीच. आणि या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप मनापासून शुभेच्छा. खूप छान वाटलं. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय शिवराय.